जय जिजाऊ, जय शिवराय. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही पीक वरती आहे आता प्रचाराच्या संपल्यानंतर आणि उद्या सकाळी मतदान आहे. कालपासून न्यूज अशी व्हायरल केलेली आहे की संभाजी ब्रिगेडने राष्ट्रवादीला आणि त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. तसं काहीही नाहीये. त्यामुळे मतदारांची दिशाभूल केलेली आहे आणि दिशाभूल केल्यामुळे मतदारांनी उद्या मतदान, आमची मतदान अगर तिकडे वळली तर तो खोटारडेपणा पूर्ण त्यांनी केलेला आहे. आणि त्यासाठी राष्ट्रवादीची किंवा महाविकास आघाडीचे संदीप नाईक यांची जी पण त्यांनी उमेदवारी केलेली आहे ती रद्द करण्यात यावी, कारण ही महत्वाची मागणी आहे. त्याच्यानंतर पण अगर संदीप नाईक किंवा महाविकास आघाडी उद्या जिंकून येते तरी पण त्यांची आमदारकी रद्द करण्यात यावी, कारण ते जर जिंकून आले म्हणजे त्यांनी जे खोटं नाटं फेसबुकला लाईव्ह केलं त्याच्यामुळे आमची सगळी मतं त्यांना मिळालेली आहेत. म्हणजे ती मतं मिळालेली त्यांची ती संभाजी ब्रिगेडची मतं आहे. आणि आमच्या संभाजी ब्रिगेडने मागच्या एक महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये कोणीही झोपलं नाही, रात्रंदिवस त्यांनी प्रचार केलेला आहे. आमच्या कट्टर जे संभाजी ब्रिगेडचे ब्रिगेड आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांची मेहनत पणाला लागलेली आहे आणि त्यांची एवढी दमछाक झालेली आहे. ते बघून समोरचे महाविकास आघाडीचे इतके घाबरले की त्यांनी खोटं नाटं पाठवलं की आम्हाला सपोर्ट केलेला आहे. आणि आत्ताच जस्ट कळलं तात्काळ की त्यांनी फेसबुकवरून त्यांनी ती पोस्ट पण डिलीट केली, म्हणजे केली पण आणि डिलीट पण केली, म्हणजे आता घाबरले पण. आणि मी आज आयुक्तांना भेटायला गेलो, मी मयूर भुजबळ साहेबांना भेटलो, मी निवडणूक निर्णय अधिकारी मॅडम सूर्य पाटील त्यांना पण भेटलो आणि मी सगळ्यांना पत्र दिले आहेत. त्यांच्या आवकमध्ये जावकमध्ये सगळी नोंद आहे. मी त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. मॅडमने मला सांगितलं की आम्ही त्यांना नोटीस पाठवतो आणि त्यांना विचारतो. मला मयूर भुजबळ साहेब पण बोलले की त्यांना आम्ही विचारतो आणि विचारपूस करतो, कारण अशी गोष्ट एवढी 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 काय करायची गरज आहे मला सांगा. हा बघा फोटो, हा फोटो हे आमचे संभाजी ब्रिगेडचे नाहीये आणि असा कोणताही व्यक्ती आमच्या संभाजी ब्रिगेडमध्ये आहे. आणि अजून एक सांगतो, कुठल्याही पक्षाचा अगर कोणी राजनीतीमध्ये किंवा पॉलिटिक्समध्ये असेल तर तुम्ही मला सांगा, कुठल्याही पक्षाचा पक्षप्रमुख असतो किंवा एक जिल्हाध्यक्ष असतो किंवा पक्षाचा एक म्हणजे ऑथराइज पर्सन असतो, तो पत्र देतो की आम्ही पाठिंबा देत आहे आणि तो कोणाला देतो? उमेदवाराला. इथे उमेदवार पण नाहीये, इथे पक्षाचा पक्षप्रमुख पण नाहीये, म्हणजे तुम्ही करता काय?
म्हणजे आणि ते पण पत्र दिलंय, तो पदाधिकारी पण नाहीये. म्हणजे तुम्ही दिशाभूल करतायत. आता माझे जेवढे मतदार आहेत त्या सगळ्यांनी मतदान उद्या करायचं आहे. आता त्यांनी मतदान हे बघितलंय फेसबुकला, आता आज जरी डिलीट केलंय, पण मागच्या 24 तासामध्ये 48 तासामध्ये ज्या मतदारांनी बघितलंय ते त्यांना वोट देतील की आमचा पाठिंबा आहे, तर त्यांची आमदारकी तात्काळ रद्द करण्यात यावी. या व्यक्ती आमच्या पक्षातल्या अजिबात नाहीयेत. हे प्रवीण गायकवाड असतील किंवा कोण असतील, हे सगळे फेक आणि फ्रॉड लोक आहेत. हा आमचा पक्ष नाहीये. आम्हाला तर हे वाटतंय की शरद पवारांची ही बी टीम आहे आणि ती टीम अशी यासाठी फेक आणि असे दिशाभूल करतायत ताकी ते घाबरून गेलेत की संभाजी ब्रिगेडची सगळे उमेदवारी आता जिंकून येणार आहेत महाराष्ट्रामध्ये, आणि ते जिंकून आल्यामुळे आमचं संभाजी ब्रिगेडचं वर्चस्व महाराष्ट्रामध्ये लोकांना दिसण्यात येईल. तर ते कमी करण्यासाठी त्यांनी हे दिशाभूल करण्यासाठी या गोष्टी केल्या आहेत. आणि हे संभाजी ब्रिगेडचे जे पण प्रवीण गायकवाड आहे, जी पण बी टीम आहे, ती सगळी फेक आहे, फेक आहे, फेक आहे. आणि हे आमचे लोक नाहीत, आमचे पदाधिकारी नाहीत आणि आमची संभाजी ब्रिगेड नाही. काल रात्रीपासून जवळजवळ 24 तासामध्ये आम्ही खूपच परेशान आहेत. आम्ही सगळीकडे धावपळ केली, आम्ही पोलीस स्टेशनला गेलो, आम्ही आयुक्तालयांकडे गेलो, आम्ही मयूर भुजबळ साहेबांना लेटर दिलं, आम्ही निवडणूक निर्णय अधिकारी आहेत 151 बेलापूरच्या मॅडम सूर्य पाटील त्यांना पण लेटर दिलं. आम्ही जिथे जिथे जाता येईल तिकडे सर्वीकडे गेलोय आणि हे आमचे प्रूफ्स आहेत. आम्ही सगळ्यांना हे पत्रक दिलेले आहे आणि ह्या पत्रावरती त्यांनी ऍक्शन घ्यायला ऑलरेडी सुरुवात केलेली आहे आणि ऍक्शन घेत पण आहेत ते. आणि त्यांनी आम्हाला भरोसा दिलेला आहे की तुम्ही तुमच्या बाजूने ठाम राहा, आम्ही तुम्हाला जो पण सपोर्ट करता येईल तो सपोर्ट करू, कारण आम्ही ओरिजिनल संभाजी ब्रिगेड आहे आणि ओरिजिनल उमेदवार आहोत. आम्हाला जर पाठिंबा द्यायचा असता तर मी इकडे उमेदवार म्हणून लढवताना तुम्हाला दिसलोच नसतो.
Aajchi Udyog Nagri News subscribe, bell आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.